माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
बाजूनी मागणी केली चार मार्चसाठी, त्यामुळं परत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं हे मॅटर आज जे होणार होतं काही कारणास्तव आता परत ते पुढच्या आठवड्यापर्यंत तरी कमीत कमी गेलेलं आहे. आणि हे जर लवकर निर्णय नाही आला तर इलेक्शन जूनच्या आत म्हणजे पावसाळ्याच्या आत होण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे जर चार तारीख कोर्टाने मान्य केली आणि त्या दिवशी सुनावणी झाली आणि जैसे ते स्थिती उठवली कोर्टाने तरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची शक्यता ही एप्रिल मे पर्यंत आहे, नाहीतर मग ते परत दिवाळीपर्यंत पुढे लांबेल.
घेण्यात आलं नाही. तर आज याचिकाकर्ते आणि शासन यांच्या वतीने प्रकरण मेन्शन करण्यात आलं आणि दोन्ही बाजूंचं म्हणणं ऐकल्यानंतर न्यायालयाने चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे पुढच्या मंगळवारी या प्रकरणाची सुनावणी आता ठेवण्याचे निर्देश दिलेले आहेत.
बरं, पण ते आज संध्याकाळी कळेल का लगेच कोर्टाने सांगितलं?
नाही नाही आज आम्ही मेन्शन केलं आणि मेन्शन केल्यानंतर कोर्टाने असं सांगितलं की तुम्हाला जी पुढच्या मंगळवारची तारीख आहे त्याची स्लिप देण्याचं सांगितलं आणि त्याप्रमाणे ते पुढच्या मंगळवारी लागेल अशी अपेक्षा आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.